नमस्कार, कोरिअँडर लीव्ज चॅनलवर मी तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान रेसिपी करतोय. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. हॅलो फ्रेंड्स, आज आपण गणपती बाप्पासाठी घरी तयार केलेल्या डेसिकेटेड कोकोनटपासून शाही मोदक करणार आहोत. यामध्ये ड्रायफ्रूटचं स्टफिंग भरणार आहोत आपण. हे मोदक आपले खूपच छान होतात. हे सुकं खोबरं घेतलेले, वाळलेलं खोबरं घेतलेले आणि त्याचं साल काढून घेतलं आणि किसणीने हे खोबरं आपण किसून घेतलं आणि मिक्सरमध्ये पल्स मोडवर ते असं थोडंसं बारीक करून घेतलं. बघा, विकतच्यासारखं डेसिकेटेड कोकोनट आपलं तयार झालं. घरच्या घरी असलेल्या साहित्यामध्ये आपल्याला अगदी सहजपणे मोदक करता येतात आणि दहा मिनिटात हा पदार्थ तयार होतो. हे सव्वा कप आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे आणि अर्धा कप हे कंडेन्स मिल्क आपण घेतलेले आहे. हे कंडेन्स मिल्कसुद्धा आपल्याला घरच्या घरी करता येतं. एक लिटर दुधापासून हे तीनशे एम एलपर्यंत कंडेन्स मिल्क आपलं तीनशे ते चारशे एम एलपर्यंत कंडेन्स मिल्क तयार होतं. काही नाही, स सलगपणे आपलं क दूध ते आटवायचं, सारखं हलवत राहायचं आणि त्यामध्ये तो छोटा चमचा सोडा घालायचा आणि आपलं कंडेन्स मिल्क तयार होतं. त्याची रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. पाव कप पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडंसं तूप टाकायचं, एक चमचा तूप घेतलेलं आहे. पाव कप दूध घेतलेलं आहे, त्या दुधातूनच दोन चमचे दूध यामध्ये टाकलं आहे. त्याच्यामध्ये केशर आपण भिजत टाकलेले आहे, ते आपण यामध्ये वापरले. रंग आणि चव आपल्या मोदकाची वाढते. वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. हे सर्व साहित्याची यादी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. स्टफिंगसाठी ड्रायफ्रूट घेतलेले आहे आपण. ही काजूची अशी बारीक जाडसर पूड करून घेतलेली, पिस्त्याची जाडसर पूड करून घेतली, खलबत्त्यातच कुटून घेतलेली आहे मी. बदामची जाडसर पूड करून घेतलेली, आपल्या आवश्यकतेनुसार घ्यायचे आहे ड्रायफ्रूट. आपण दोन टेबलस्पून साय घेतलेली घरच्या दुधावरची आणि एक टेबलस्पून पिठी साखर घेतलेली. सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट थोडेसे भाजून घेऊ. पिस्ते टाकले, बदामाचे क्रश टाकूया आणि काजू हे थोडंसं आपण याचं मॉइश्चर काढून टाकू, म्हणजे चवही चांगली येते आणि त्याच्यातलं मॉइश्चर गेलं तर आपले मोदक टिकतीलही चांगले छान. थोडंसं किंचित तूप टाकू, एवढंसं एक छोटा चमचा टाकायचं. त्याचा रंग बदलू नाही द्यायचा, थोडेसे गरम करून घ्यायचे फक्त आपल्याला. ड्रायफ्रूट झाले आपले, त्यामध्ये आता साय टाकूया. ही दोन टेबलस्पून टाकूया. बाइंडिंग येतं आणि चवही चांगली येते आपल्या स्टफिंगला. ही साखर टाकू, एक टेबलस्पून आहे. गॅस बंद करते, मिक्स करून घेऊ आता हे चांगलं.
आपलं स्टफिंग तयार झालं. त्याच कढईमध्ये डेसिकेटेड कोकोनट भाजून घेऊ आपण. थोडंसं किंचित गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. सव्वा कप घेतलं आहे आपण हे. गॅस मिडियम ठेवलेलं आहे मी. पटकन गरम करून घ्यायचं आहे आपल्याला फक्त ते. आता पावसाळ्याचे दिवस आहे ना, ओलसरपणा कमी होईल त्याच्यातला, निघून जाईल. झालं आहे आपलं. आता याचा रंग बदलूनही द्यायचा आहे आपल्याला. मोदकाच्या पारीसाठी आपण साहित्य तयार करतोय. थोडं तूप टाकलं आहे. आता कंडेन्स मिल्क टाकूया, अर्धा कप टाकते. याच्यातही साखर असते म्हणून आपण पाव कप साखर घेतली. दूध टाकूया, पाव कप घेतलेलं आहे आपण. केशराच्या दुधासहित एकूण दूध पाव कप आहे आपलं. हे घट्ट करून घेऊ, आटवून घेऊ थोडं आपण. आता गॅस मिडियमच ठेवायचं आहे. दोन तीन मिनिट आपण हे घट्ट करून घेतलं आहे. आता आपलं ते डेसिकेटेड कोकोनट याच्यात टाकूया, मिक्स करून देऊया चांगलं. केशरचं दूध टाकूया आपण. रंग छान येतो, तुम्हाला वाटलं तर रंगही टाकू शकता तुम्ही. गॅस कमीच ठेवायचा आहे. केशरनी चवही चांगली लागते, रंगही छान येतो. साखर टाकू, पाव कप घेतली. मिक्स करून देऊया आणि गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे आपलं हे मिश्रण छान होतं, कलर छान चांगला राहतो, डागत वगैरे नाही. किती छान कलर आला बघा, नॅचरल होत आलं. आता वेलदोड्याची पूड टाकूया. सगळं गोळा व्हायला लागला की आपलं मिश्रण झालं समजायचं. अजून एक मिनटं फक्त आपण हलवू आणि मग गॅस बंद करू. मोदकाचं मिश्रण तयार झालं बघा, छान झालं एकदम. अशा पद्धतीने झालं की झालं, गोळा होतो एकदम, चिकटत नाही बघा. स्टीलचं भांडं असूनही एकदम कशाला चिकटत नाही. आता गॅस बंद करूया आपण आणि काढून घेऊया. हे मिश्रण आपण थंड व्हायला ठेवू आणि थंड झाल्यावर मग मोदक करूया.
अशा सोप्या, हेल्दी आणि चमचमीत रेसिपीच्या अपडेटसाठी कोरिअँडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यामध्ये आपण आता थोडंसं हे आपलं जे मोदकाचं केलं ना मिश्रण, त्याच्यातला थोडा भाग टाकूया, त्याचे गोळे होतील छान तयार. तुम्ही यात कंडेन्स मिल्कही टाकू शकता आपल्या आवडीनुसार. मिक्स करून घेऊ छान. स्टफिंग मिक्स करून घेतले, त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊ आपण.
बघा या पद्धतीनं सर्व करून घेते मी आता. असे छोटे गोळे करून घेतलेले आहे आपण. आता ते मोदक मोल्ड घेतलेला आहे आपण, याने करणार आहे आपण. हे बघा असं छान आहे, प्लास्टिकचा आहे, सगळीकडे मिळतो हा. याला आपण आता थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे आपला मोदक छान निघतो त्यातून. हे मिश्रण भरूया आता, टोकापासून भरायचे, स्टफिंगला थोडी जागा करून घ्यायची. घरी तयार केलेलं आहे आपण हे डेसिकेटेड कोकोनट. किती छान झालं आहे. केशराचा रंग आहे, आर्टिफिशियल रंग नाही, काही नाही, नैसर्गिक आहे, सगळं हेल्दी आहे एकदम आपला हा मोदक. आणि हा तुम्हाला दोन ते चार दिवस आरामात टिकतो. सगळं आपण जिन्नस पदार्थ भाजून घेतलेले. थोडीशी जागा करून घेऊ याच्यामध्ये, इथे मध्ये आपल्याला स्टफिंग भरायचं ना. आता बंद करूया, हे भरलं आपण. आणि पाठीमागून असं ते स्टफिंगचा गोळा आपण ठेवूया. जे गोळे केले ना आपण, हे बघा, तो मध्ये टाकून द्यायचा, असं बंद करून घ्यायचं असं, आणि बाहेर आलेले काढून टाकायचं. स्टफिंग घातल्यानंतर असं प्लेन करून घेतलं आहे आपण. बाहेरचंही काढून घ्यायचं आहे आणि उघडायचं आहे. बघा हे बघा छान झालं एकदम मोदक आपला. ठेवूया आता हे बघा. तूप लावायची काही आवश्यकता नाही याला. दुसऱ्या पद्धतीने दाखवते एकदम. असंही करता येतो आपल्याला. असं बंद करून घ्यायचं आणि त्यालाही खिळा येतो असा बारीक, ते टाकून द्यायचं. नाही टाकलं तरी चालतं, पण तो फिक्स राहतो. आणि मिश्रण घालायचं मध्ये आपल्याला, सगळीकडे फिरवून घ्यायचं ते मिश्रण. स्टफिंगला जागा ठेवायची, सगळीकडे फिरवून घ्यायचं. आता स्टफिंग टाकूया बघा, हे टाकले, बंद करून देऊ. झाला, प्लेन करून घेतलं.
हे बघा, छान छान झाला आहे मोदक हा. पण आपले सुक्या खोबऱ्यापासून आपण घरच्या घरी असलेल्या साहित्यामध्ये तयार केलेले शाही मोदक तयार आहेत. एकदम छान झाले, चवीलाही छान लागतात आणि सात ते आठ दिवस हे आरामात राहतात फ्रीजमध्ये आणि वरती तीन चार दिवस राहतील. नक्की करून पहा तुम्ही आणि रेसिपी कशी झाली ते मला नक्की तुमच्या प्रतिक्रियेद्वारे सांगा. पुन्हा भेटूया अशा छान स्वादिष्ट नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.